स्वर्गीय भीमाबाई केशव पाटील यांच्या स्मरणार्थ अपोलो जिमचे संस्थापक श्री कमलाकर पाटील आणि ठाणे जिल्हा हौशी शरीर सौष्ठव संघटनेच्या सहकार्याने आयोजित 44वी जिल्हा अजिंक्यपद हौशी शरीर सौष्ठव स्पर्धा नुकतीच संपन्न झाली. श्री कमलाकर पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. 18 ते 65 वर्ष वयोगटासाठी ठाणे उदय, ठाणे श्रीमान, ठाणे मेन्स फिटनेस, ठाणे किशोर, ठाणे कुमार, ठाणे श्री या शरीरसौष्ठव स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी स्थानिक ज्येष्ठ माजी नगरसेवक श्री उमेश पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून स्पर्धेचा आरंभ करण्यात आला. तसंच कार्यक्रमाला स्पर्धेचे आयोजक श्री कमलाकर पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी दशरथदादा पाटील, उद्योजक नंदकुमार साळवी, उद्योजक विश्वनाथ बुंदे, नगरसेवक सुधीर भगत, पोलीस ट्रॅफिक रिटायर अधिकारी गोरखनाथ पाटील, साने गुरुजी वाचनालयाचे अध्यक्ष गजानन पवार, मनोज पाटील, विवेक वैती, राकेश पाटील, रचना पाटील, ज्ञानेश्वर मुंडे, रवी पाटील, सचिन म्हात्रे, विजय पाटील, संदीप म्हात्रे, राकेश म्हात्रे, सुशांत सूर्यराव, महेश साळवी, संदेश धर्माधिकारी, विनायक केतकर, रिजवान फरीद, ठाणे जिल्हा हौशी शरीर सौष्ठव संघटनेचे सर्व पदाधिकारी कमलाकर पाटील यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते.
स्वर्गीय भीमाबाई केशव पाटील यांच्या स्मरणार्थ ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. ही 24 स्पर्धा आहे आणि मोठ्या 400 स्पर्धक या भाग घेतलेला आहे. कमलाकर पाटील हा प्रत्येक वर्षी त्याच्या आईच्या किंवा त्याच्या भावाच्या नावाने, दिलीप सुरेश पाटील यांच्या नावाने स्पर्धा केली जातो. कसं असतं की अपोलो जिम ही ठाणे जिल्ह्यामध्ये नावाने जिम आहे. अपोलो जिमचं नाव समजलं तर समोर कमलाकर पाटील येतो आणि कमलाकर हा नेहमी म्हणजे आज संपूर्ण जबाबदारी त्यांनी जिल्ह्याची, महाराष्ट्राची घेतलेली आहे. कमलाकर हा खारेगाव पुरता तर जिल्ह्यातून या महाराष्ट्रामध्ये, ऑल इंडियामध्ये कमलाकर पोहोचलेला आहे. एक आम्हाला खारेगाव आनंद आहे. कमलाकर छत्रपती पुरस्कार मिळाला आहे. कबड्डी म्हणजे स्पर्धा व्हायच्या ठाणे जिल्ह्यामध्ये, वेताळ कांड किंवा खारेगावचं, कमलाकर पाटील नसेल अरे तो डॅनी कुठे आहे डॅनी, असे बोलायचे. त्यामुळे महत्वाचं आहे की एक आपल्या त्या अंगात लागते आणि स्पर्धा आयोजित केल्यामुळे कमलाकर पाटील यांचं मी अभिनंदन करून आणि त्यांना वाढदिवसाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. आई जगदंबे गणवाला सांगेल तर त्यांना त्यांना दीर्घायुष्य लाभो.
ही स्पर्धा त्यावेळीच आईच्या नावाने ठेवली आहे.
माझी मातेच्या नावाने ही स्पर्धा यावर्षी ठेवायची इच्छा नव्हती, पण या ठाणे जिल्ह्याने मला फार सहकार्य केलं आणि आग्रह केला पूर्ण का ही स्पर्धा झालीच पाहिजे. तर मग मी एक असं ठरवलं का आपल्या आई आत्ता वारलेले जस्ट 5 महिने झाले, तर तिच्या नावाने या तिच्या स्मरणार्थ आपण या स्पर्धा ठेवूया. स्पर्धेला सगळं हे माझ्या सहकार्य, माझ्या सगळ्या पूर्ण अपोलो जिम आणि माझे कार्यकर्ते ठाणा जिल्हा ह्या सगळ्यांचं सहकार्य आणि माझ्या खेळाडूंचा सहकार्य. आज जवळजवळ 400 ते 425 मुलांनी भाग घेतलेला आहे. याच्यातून जो सिलेक्ट होतील ते महाराष्ट्रासाठी खेळतील, महाराष्ट्राचं नेतृत्व करून ते ऑल इंडियासाठी खेळतील आणि ऑल इंडियाच्या नेतृत्व झाला तर मग इंटरनॅशनल करतात. याच्यात खेळाडू तयार होतात आणि ते पुढे जाण्याचा मार्ग करतात. तर माझं असं म्हणणं आहे का जास्तीत जास्त मुलांनी आपल्या महाराष्ट्राच्या जास्त मुलं सिलेक्शन होऊन आणि आपल्या भारताचा कसा नेतृत्व करावा ही माझी फार इच्छा आहे आणि परंपरा आहे, ही चालू ठेवलेली आहे. मी नेहमी यांना माझा पूर्ण सहकार्य असतो. जे काय खेळाडू आहेत त्या खेळाडूंसाठी जे काय लागेल ते माझ्याकडनं नेहमी देत असतोय आणि असं देत राहणार. आणि ह्या खेळाडूंनी त्यांचं नेतृत्व त्यांनी पुढे कसा न्यायचं त्यांनी त्याचा प्रयत्न करावा आणि हीच माझी खूप विनंती आहे.
यावेळेस ठाणे श्रीमंत किताब फिराज हुसेन पठाण यांना, ठाणे मेन फिजिक किताब अनिल विश्वनाथ वझे यांना, ठाणे उदय किताब निजेता अजय दत्तात्रय म्हात्रे यांना, ठाणे कुमार किताब मेहुल गोरखनाथ म्हात्रे यांना, तर ठाणे श्री किताब करण श्रवण ठाकूर यांना देण्यात आला. एकंदर 275 स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. ठाणे शहर विधानसभेचे उमेदवार आमदार संजय केळकर हे राज्यात मोठ्या मताधिक्याने निवडून येतील अशी खात्री श्री मनोज तिवारी यांनी व्यक्त केली आहे. मंगळवारी सायंकाळी केळकर यांच्या प्रचार रॅलीला मनोज तिवारी हे उपस्थित होते. यावेळेस उपस्थितांना संबोधित करताना त्यांनी वरील उद्गार काढले. इतर आमदारांनी पीए ठेवले आहेत, परंतु केळकर हे जनसेवक आहेत. ते थेट सर्वांना भेटतात, हा त्यांच्या मनाचा मोठेपणा असल्याचं देखील मनोज तिवारी यांनी सांगितलं. महायुतीसाठी मतदारांनी, नागरिकांनी मोठ्या संख्येने बाहेर पडावं असं आवाहन देखील त्यांनी केलं. महायुतीचं सरकार आल्यानंतर लाडक्या बहिणींसाठीची दिली जाणारी रक्कम ही 2100 रुपये केली जाणार आहे असं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. आशा वर्कर यांना 1500 रुपये मानधन दिले जाणार आहे. भाजपवाले जे बोलतात ते करतात हे यापूर्वीच्या निर्णयावरून देखील दिसलं आहे. त्यामुळे महायुतीला निवडून द्यायचं आहे असं आवाहन देखील त्यांनी केलं.
खारेगावचे सुपुत्र समाजसेवक माननीय श्री राकेश पाटील यांना सुवर्ण महोत्सवी वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक तमाम कार्यकर्ते, मित्र आणि हितचिंतक. पुनश्च एकदा आपल्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून खारेगाव परिसरातील जनतेच्या विविध कामांसाठी तत्परतेने धावून जाणारे माननीय श्री राकेशजी पाटील यांना तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
देशाचे तुकडे भाषा करणाऱ्याच्या सोबत काँग्रेस आहे. देशाला तोडण्याचं, समाजामध्ये फूट पाडण्याचं काम काँग्रेसने केलं आहे. तेव्हा एक राहिलो तरच देश विकासाकडे वाटचाल करणार आहे, असं प्रतिपादन हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांनी केलं. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी महाराष्ट्रात आलेल्या मुख्यमंत्री सैनी यांनी मंगळवारी ठाण्यातील भाजप मीडिया सेंटरमध्ये प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळेस भाजपचे हरियाणा येथील खासदार डॉक्टर हेमांग जोशी, जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, प्रदेश प्रवक्ते सुजय पत्की आदी उपस्थित होते. बघूया श्री सैनी काय म्हणाले.
कांग्रेस झूठ बोलती है, कांग्रेस झूठ बोल करके लोगों को बरगलाती है, झूठे वादे करती है और कांग्रेस लोगों को सजा बाग दिखाती है। हमारे एक हरियाणा में कहावत है पूरे देश के अंदर, क्योंकि बुजुर्ग इस बात को तंत निकाल करके बोलते हैं। बुजुर्ग एक बात बोलते थे कि काठ की हंडी है, बार बार नहीं चढ़ती, एक बार चढ़ती है। कांग्रेस की काठ की हंडी जैसी हालत है, क्योंकि उन्होंने झूठ बोला लोकसभा में। ये अब भी शायद सोच रहे हैं कि लोकसभा का सिनेरियो खड़ा हो जाएगा। राहुल गांधी साहब अब भी उस पवित्र संविधान की बुक उठा करके घूम रहे हैं। ये पवित्र भूमि, ये डॉक्टर भीमराव अंबेडकर जी की पवित्र भूमि है, जिसने हमें पवित्र संविधान दिया। और कांग्रेस ने उस डॉक्टर भीमराव अंबेडकर जी को भी अपमानित करने का काम किया। और अब चौथी पीढ़ी के अंदर उनके युवराज जिनको मेरे ख्याल से ये भी जानकारी नहीं है कि उस पवित्र संविधान में कितने पेज हैं, और वो बुक उठा करके कोई भी ऐसा दिन नहीं छोड़ रहा है जिससे कि उस संविधान को अपमानित न किया जाए। नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में ये देश संविधान के अनुरूप चल रहा है। देश को कोई खतरा नहीं है। देश के लोग सम्मान से आगे बढ़ रहे हैं। खतरा अगर किसी को है, कांग्रेस पार्टी को खतरा है कि लोगों ने उनको नकार दिया है, इनका झूठ अब बिक नहीं रहा, अब इनका झूठ चल नहीं रहा। इन्होंने झूठ हिमाचल में बोला, इन्होंने झूठ कर्नाटका में बोला, इन्होंने झूठ तेलंगाना में बोला, इनका झूठ चला, परंतु अब लोग समझ चुके हैं। अब हरियाणा के लोगों ने इनके झूठ को नकार दिया। महाराष्ट्र के अंदर भी अब इनके झूठ को यहां के लोग नकारने वाले हैं। 20 तारीख को महाराष्ट्र के लोग और झारखंड के लोग बहुत बड़ी संख्या के अंदर मोदी जी के साथ जुड़ करके यहां पर हमारे एनडीए के साथियों को, जहां कमल का फूल है, कमल के फूल को बटन दबाएंगे और जहां पर तीर का निशान है, तीर के निशान को बटन दबाएंगे शिवसेना का, और जहां पर घड़ी का निशान है, वो घड़ी के निशान को दबा करके एनडीए की सरकार बड़े मैंडेट के साथ वो बनाने का काम महाराष्ट्र के लोग करेंगे।
राष्ट्रवादी काँग्रेसचे कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघातील उमेदवार श्री नजीब मुल्ला यांच्या प्रचारासाठी कृषीमंत्री श्री धनंजय मुंडे काल कळव्यामध्ये आले होते. यावेळेस त्यांनी आमदार जितेंद्र आव्हाड यांना थेट टार्गेट करत जितेंद्र आव्हाड यांच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये आरोप केले. जे स्वतःला लोकांपेक्षा मोठे समजतात, भगवान ईश्वर अल्लापेक्षाही मोठे समजतात, त्यांना त्यांची जागा दाखवायची योग्य वेळ हीच आहे. कळवा मुंब्र्याची लढाई ही शिष्याची आणि गुरुची नसून योग्य अयोग्यची लढाई असल्याचं देखील यावेळेस धनंजय मुंडे यांनी सांगितलं. जितेंद्र आव्हाड हा माणूस दुतोंडी आहे. जितेंद्र आव्हाड यांनी भाजपबरोबर जाण्यासाठी पत्रकावर सही केली होती. सही करताना विधान परिषदेची मागणीही आव्हाड यांनी केली होती, पण नंतर दादांच्या भीतीने सही केली अशी पलटी त्यांनी मारली होती, असा आरोप धनंजय मुंडे यांनी केला. टोरंटो कंपनीकडून इलेक्ट्रिकचा पैसा खाणाऱ्याला पराभूत करा, मीही टोरंटो कंपनीला ठेवणार नाही असं वचन देतो, असं देखील यावेळेस त्यांनी सांगितलं.
अभी पता चला कि ये इंसान कहां कहां खाता है, किस चीज में खाता है. मैं समझ सकता हूं, रस्ते, नाली, इधर उधर, भाई, इलेक्ट्रिक के मीटर में भी खाता.
पहली बार मैंने सुना कि कोई बिजली के मीटर में भी पैसे खाता हो और उसी पैसों से यहां अगर आम जनता के ऊपर रुबाब चलाता होगा, तो आज वो सही वक्त है आपका सही नुमाइंदा चुनने के लिए।
दरम्यान आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील या आरोपांना थेट उत्तर दिलं आहे. धनंजय मुंडे यांनी आपल्याला बोलण्यास भाग पडू नये. आम्ही जर बोलायला सुरुवात केली तर धनंजय मुंडे यांना घरी बसायची पाळी येईल. शरद पवार हे संयमी आहेत, त्यामुळे धनंजय मुंडे यांचे काळे कर्तृत्व ते बाहेर काढत नाहीत, असं यावेळी श्री जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे. धनंजय मुंडे यांना एकच प्रश्न विचारा, डॉक्टर बियाणी यांचा मर्डर कोणी केला, असा सवाल देखील यावेळी श्री आव्हाड यांनी केला.
जो खुद शीशे के घर में रहा करते, वो दूसरों के घरों पर पत्थर नहीं मारा करते. मला बाकी काही बोलायचं नाही. एकदाच शरद पवारांनी सांगितलं ना, तुझी किती लफडी होती आणि कसं वाचवलं, काढलं बाहेर, तर शरद पवारांनी सांगितलं, मी नाही सांगितलं. शरद पवार यांनी इंटरव्ह्यू दिलेला, जेव्हा बोलला होता की या दोघा बहीण भावांचं एकदम चांगलं आहे, पण हे जितेंद्र आव्हाडमध्ये जातात आणि वाट लावतात. त्या दिवशी पवार साहेबांनी येऊन सांगितलं, मला बोलायला लावू नका, तुमचं मी काय काय लपवलं आणि काय काय ते तुम्हाला माहिती आहे व्यवस्थित. तो जे बोलतो ते पक्षाची भूमिका असते, तिथपर्यंत बोलले ते. एकदा ऐकल्यानंतर परत कशाला बोलावं, स्वतःची लाज काढून घ्यायला. की माझं तोंड खूप घाणेरडं आहे, पण माझ्या असं जर हल्ले केले की शरद पवार आणि हे आणि ते, तर मी सगळं मी जो प्रश्न विचारला तो उभ्या महाराष्ट्रात याला सगळ्यांनी विचारावा, डॉक्टर बियानीचा मर्डर कोणी केला?
खारेगावचे सुपुत्र समाजसेवक माननीय श्री राकेश पाटील यांना सुवर्ण महोत्सवी वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक तमाम कार्यकर्ते, मित्र आणि हितचिंतक. पुनश्च एकदा आपल्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून खारेगाव परिसरातील जनतेच्या विविध कामांसाठी तत्परतेने धावून जाणारे माननीय श्री राकेशजी पाटील यांना तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते.
8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.